ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
देवगड तालुक्यातील कुणकेश्वर रस्त्यावर गुरुवारी मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास गांजाची देवाणघेवाण करताना चार संशयितांना स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं रंगेहात पकडलं. आनंदवाडी देवगड येथील मिलिंद महादेव कुबल, देवगड किल्ला येथील मनोज वसंत जाधव, मालवण तारकर्ली काळेथर येथील सिद्धेश अनिरुद्ध मयेकर, वायरी आडवण येथील गौरव विनोद पाटकर अशी संशयितांची नावं आहेत. या कारवाईत संशयितांकडून 3000 रुपयांच्या 95 ग्रॅम गांजासह दोन दुचाकी असा सुमारे 2,23,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. संशयितांविरोधात NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. देवगड परिसरात गांजाची विक्री होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाला मिळाली होती. त्यानुसार पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक नवमी साटम यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा अन्वेषण पथकाचे पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक सुधीर सावंत, विल्सन डिसोजा, प्रकाश कदम, आशिष जमादार, महेश्वर समिजिस्कर यांच्या पथकानं सापळा रचून ही कारवाई केली. संशयितांविरुद्ध देवगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा तपास देवगड पोलीस करतायत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.